संबोधित करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, तमाम बहुजनांचे नेते श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर आज या ठिकाणी प्रेस संबोधित करणार आहेत. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर या ठिकाणी उपस्थित आहेत.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीचा निकाल दिलेला आहे आणि निकालाच्या अधीन राहून इलेक्शन घेण्याचे असणारे आदेश दिले. ओबीसींचं जे आरक्षण आहे ते तसंच त्या तसं ठेवून घ्यावं असं त्यांचा एक निर्णय आहे. महाराष्ट्रामध्ये दोन पद्धती चाललेल्या आहेत. काही कॉर्पोरेशनमध्ये सिंगल वॉर्ड अशा रीतीची असणारी प्रथा आहे आणि काही कॉर्पोरेशन्समध्ये प्रभाग ही असणारी पद्धत आहे. शासन प्रभागाच्या संदर्भात 3चा ठेवणार आहे की 4चा ठेवणार आहे याचा त्यांनी ताबडतोब खुलासा केला पाहिजे. प्रभाग जे आहेत ते लवकरात लवकर जाहीर केले पाहिजे, जेणेकरून ज्यांना उमेदवारी करायची आहे त्यांना आपला मतदारसंघ कुठल्या प्रभागामध्ये आहे याची त्याला कल्पना येईल. आमची मागणी आहे की पूर्वी EVMचा घोटाळा होता, तो आजही आहे. आता नवा घोटाळा सुरुवात झालेला आहे आणि तो म्हणजे अधिकाऱ्यांचा घोटाळा झालेला आहे. वेळ संपल्यानंतर सुद्धा मतदान झालंय म्हणून असं दाखविलं जातं, परंतु त्या संदर्भातला पुरावा 6 नंतर वाटप केलेली स्लिप किंवा तिथे असणारा CC camera किंवा कुठल्या अधिकाऱ्याने स्लिप वाटल्या याची नेमकी माहिती कुठेच येत नाही अशी परिस्थिती आहे. वारंवार इलेक्शन कमिशनला या संदर्भात खुलासा करावा लागतो. आणि मागच्या 20 दिवसामध्ये पुन्हा एक नवीन खुलासा आलेला आहे. काही गैरव्यवहार झालेला नाही, पण 6 नंतर 65 लाख मतदान झालेलं आहे अशी कबुली देण्यात आली. ही परिस्थिती होऊ नये याची महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशननी दक्षता घ्यावी. या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत हे बरोबर आहे. त्याच्यामुळे सिम्बॉल वाटप ही जी आहे ही त्या त्या नगरपालिकेला, महानगरपालिकेला, नगररचनेला आणि जिल्हा परिषदेमध्ये जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे. त्याची फेर तपासणी करण्याची गरज आहे. आणि ती फेर तपासणी करून जे इलेक्शन म्हणजे दिल्लीच्या सेंट्रल इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर्ड आहे त्या सर्वांना जे सेंट्रल इलेक्शन कमिशनने सिम्बॉल दिलेला आहे तोच सिम्बॉल त्या त्या पक्षांना मिळाला तर महाराष्ट्र इलेक्शन कमिशनचं काम हे सोपं होईल अशी परिस्थिती आहे. 2 दिवसापूर्वी एक बातमी आली होती की महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशनने राज्याला विनंती केलेली आहे की प्रभाग रचना, वॉर्ड रचना, जिल्हा परिषद मतदारसंघ आणि पंचायत समिती मतदारसंघ याची फोड करण्यात यावी. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि मुंबई महानगरपालिका या सिंगल रिप्रेझेंटेटिव्ह असल्यामुळे त्यांच्या रचनेसाठी राज्याकडे हा कारभार सोडण्यापेक्षा महाराष्ट्र इलेक्शन कमिशनने प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक डिलिमिटेशन कमिटी स्थापन करावी. आणि या डिलिमिटेशन कमिटीला प्रभागाचं, नगरपालिकेतले येणाऱ्या, महानगरपालिकेमधले येणाऱ्या प्रभागाचं आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या मतदारसंघाची रचना करण्याची जबाबदारी देण्यात यावी. ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये ज्यांना ही जबाबदारी देण्यात आलेली आहे त्यांची नावं त्या त्या जिल्ह्याच्या वर्तमानपत्रामध्ये जाहीर करण्यात यावी, जेणेकरून कोणाला निवेदन द्यायचं असेल तर ते सोपं जाईल असं मी त्या ठिकाणी मानतो. काही ठिकाणी 3 वर्ष, 5 वर्ष अशा नंतरच्या निवडणुका होतात आहेत. कार्यकर्ता हा उत्सुक आहे.
या निवडणुका लढवण्याची आमची तयारी आहे. युतीच्या संदर्भात जिल्हा कमिटी ज्या आहेत, त्या जिल्हा कमिट्यांना स्वायत्तता देण्यात आलेली आहे. त्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये बीजेपी सोडून युती करण्यास हरकत नाही, पण त्या जिल्ह्याची युती कशी होणार, काय होणार आणि त्याची मान्यता ही महाराष्ट्र कमिटीकडून घेतली. आपण आता.